बघू की किती दिवस कंस भाजून खाते या. खावा खावा, कंस भाजून खावा, बायकोच्या हातचं खाऊ नका. मला काय एक टेन्शन नाही. हा, बिना कामाची बायकोची बदनामी करताय, नवऱ्याच्या शब्दाला मान देत नाही. अहो कधी नव ती बायकोनं स्वतः एखादा निर्णय घेतला आ तर त्याला तुम्ही कधी पाठीशी पाठिंबा दिला नाही, उलट तिच्या विरोधात गेला का? असं करून तुम्हाला लय भारी वाटायला लागले ना, असं लय मोठेपणा असं मिरवल्यासारखं वाटतंय. आणि आज बायकोला मारलं ना तुम्ही वल्या ताटानं, तिथं तर तुम्ही नाव एवढं कमवलं. मी तर म्हणते गावात एखादा बॅनरच लागाय पाहिजे, निलेश सरगरनं बायकोला वल्या चिपाडानं मारलं, लय मोठं नाव. नाव म्हणजे काय ते म्हणते ती का नाही, असं कुणीच कुठल्याच नवऱ्यानं केलं नाही असं तुम्ही केलं, त्यामुळे तुमचं नाव लागायच पाहिजे गावातल्या बॅनरवर. बॅनरवर जर नाही लागणार तर वर्तमानपत्रात त्या पेपरात छापूनच याय पाहिजे. लय मोठं काम केलं तुम्ही. बायको तर कवा कवा बी शानच खाती मातीच खाती ना, बायकोला काय वळण नाही है का नाही? बायकोला एवढं समजून सांगितलं तुम्ही, गोड बोलला तरी तुमचं बायकोनं ऐकलं नाही. अहो पण तुम्ही कुठं ऐकलं बायकोचं? एखादा निर्णय बायको स्वतःच्या मनात म्हणजे दोन दिवस तुमच्या इनवण्या केलं होती, नाही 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 पैसे मलाच दे पैसे मलाच दे केलं तुम्ही, पण नाही तुम्ही बायकोचं ऐकलं. मग बायकोने एखादा निर्णय स्वतःहून तिनं घेतला तर तुमच्या का पोटात दुखायला लागलं, का मिरच्या झोंबायला लागल्या? आता रानातनं हाकलून काढताय. आ रान लय तुमचं आहे वी, बरं असू द्या, रान तुमचं आहे, तुम्ही रानातनं हाकलून काढलं आहे की नाही? का मला तर रानात कष्ट करा एवढा जोर आला असेल पर हा करा, बाया लावून करून घ्या तुम्ही, मला काय एवढा जोर आला नाही. कसं करायचं तसं तुमचं तुम्ही करा, नाही तर रानात पडाक पाडा, मला काय घेणं देणं नाही. पिकं हाय अशी उभी जाळून टाका, काय घेणं देणं नाही मला. आ कुठं कुणासाठी प्रंपाच करायचा आहे मला? आ कुणासाठी करायचं आहे? आ तीन पुरे त्या अशा फुलपाखरासारख्या उडत जातील माझ्या, मला काय साठवू बिटवून ठेवायचं नाही. तुम्हालाच लय आशा, कष्ट करायचं रानात, पैसे कमवायचं आहे का नाही? तुम्हालाच लय आशा हो. त्याच्यामुळं तुमचं तुम्हीच करा, रानात पिकवा, बाया लावा, काय करायचं ती करा. मी तर म्हणते मी होती त्यावेळेस तर एक पट उत्पन्न निघत होतं, आता तुम्ही दुप्पट काढा बाया लावून, मला काय एक घेणं देणं नाही. अशीच कंस भाजून खावा, अजून काय भाकरी थापून खावा, काय बी करा, मला काय म्हणून टेन्शन राहणार नाही. आणि मला बघायचंच आहे किती तुम्ही स्वतःच्या हातानं करून खाताय, किती हाटेलात जाऊन खाताय. आ बघायचंच आहे मला बी. मी मुद्दा म्हणून स्वयंपाक करणार नाही आता घरात. लेकरासनी मी कंस बाजू बाजू खाया देताय बी. लेकरं बी शिकवल्यावर बोलते ती, लेकरं म्हणते ती नाही कंस कंस खाल्ले तीन पोट भरलं या, आम्हाला नाही भूक. तशाच दोन चपात्या पडल्या त्या खाल्लं लेकरांनी बी खाऊ द्या, नाहीतर बापानं हाटीलात आणून लेकरासनी बी घालू द्या. सगळ्यांची काळजी करायचं मी आता सोडून देणार आहे. ती म्हणतं का नाही आपण ज्याच्यासाठी करायला जातो तीच म्हणतं माझंच खरं, तसंच काम आहे. आता मी घेतला एखादा निर्णय, केलं एखादं काम स्वतःहून, तर इतक्या मिरच्या. पण ती विषय किती किरकोळ हाय, कुठला विषय हाय, कुठं नेऊन ठेवलाय, हा एवढा वाढवायचा का विषय बी नाही की. बरं आजचं एका प्रमोशनचं पैसे गेलं पूनम जाऊ दे, पुढचं प्रमोशन आल्यावर तर मला दे. असं गोड बोलायची तर पद्धतच नाही, फुगीरपणातच कायम, स्वतःचाच फुगीरपणा, स्वतःचाच ताटपणा. त्यांना काय वाटतं मी म्हणजे सगळं आहे, दुसऱ्या माणसाला झिरो एक किंमत आहे. करा की आता मी बी बघते किती प्रमोशन तुम्ही एकटं करताय. भले ठरवत असाल प्रमोशन कसं करायचं काय करायचं, तरी बघू की किती तुम्ही एकटं प्रमोशन करताय. माझ्याशिवाय तर प्रमोशन तुम्हाला देत नाही ती कोण. बघायचंच आहे मला बी. तुम्ही एवढा एवढासा क्षुल्लक विषय तुम्ही कुठल्या कुठं नेऊन ठेवला. पाक तुम्ही आज मारायला उठला, आज मला रानात वाल्या फोकून हाणलं, उद्या घरात घालून पट्ट्यानं हाणचाला, आणि तुमचा मार मी सहन करत बसूवी. वाटत असेल तुम्हाला आता ही बायको आता लय चिरडीला गेलो मी, मी लय रागाला गेलो, हिजं चुकलं या आणि हिनंच फोन घेतला आणि म्हणून माझा मार खाऊन गेल. तिथनं रानातनं गप्प आली, तिथं शेजा पाजारी घर आहे ती म्हणून गप्प आली रानातनं तिथनं. आता पुढच्या वेळेस तुम्ही विनाकारण माझ्या कशाला अंगाला हात लावताय. आता माझं बी चुकलं, मी गेली ना, माझ्या अंगात लय खुमखुमी होती काम करायची रानात, मी स्वतः गेली ती गेली, जावाला चल म्हणून तिला बी घेऊन गेली. ती नाही आली मागणं आली पुन्हा खरं पर आली ना ती बी मागं. लय परपंचाची लय कामाची मलाच वड करू बापडीत आता एकटं कुठवर करते ते मला बघायचंच आहे. करा काम करा, भुईमुग हाय मी असा इकील इका की एका भुईमुग असा इका. दोन खुरपानं झाली आता काय ती महिन्याभरात आता भुईमुग निघेलच ती, त्यामुळं आता आलंय ना तोंडाशी सगळं, आता इका असं इका. मी तर म्हणते उद्यापासून सकाळ उठल्यापासून आता संध्याकाळची धार काढली कशी तरी, पण उद्या सकाळ उठल्यापासून ना शान टाका त्या म्हशीचं, वैरण आणून घाला, दूध काढा, पेन ठेवा, शरडांना पाणी, वैरण काडी करा. काय घेणं देणं नाही, मी कुठल्या कामाला हात लावत नाही. तिथं गेले अजून पुन्हा कशाला रपकं खाया तुमचं. मी चुकणारच नाही आता. माझं सकाळी चुकलं ना, मी रानात गेली ती, आता मी चुकणारच नाही. तुमची पाच बोटं लावून बी घेणार नाही. बघ कसं हाणताय तुम्ही. ती म्हणते ती का नाही आपलंच दात आणि आपलंच पोट, सांगा येईना कोणाला आणि बोला येईना, असं झालं या. माझं सकाळी चुकलं, मी रानात गेली, त्यामुळं मला जास्त काय बोला येईना त्यांना मारल्यामुळं. बघू की आता, आता माझ्या अंगाला हात लावतेलच किती, कशा पाय लावते ते हात, काय अधिकार आहे त्यांचा हात लावायचा. खायचं बी नाही इथं घरात आणि इथं बोलायचं बी नाही त्यांचं. माझ्याकडे मेन म्हणजे माझा आणि त्यांचा संबंध संपला आता. करणार खाणार आणि इथं घरात राहून करणार खाणार. सासूनं मला लगीन करून ह्या घरात आणले, लेक म्हणून मला सासूनं सांभाळलं तर मी अजून पण ह्या घराची पोरगी म्हणून मी माझी मी खाणार, हक्कानं खाणार. बघू हे कसं काय करतात ते मग. लय झालं यांचं बी नाटकं, लय म्हणजे लय आती झाली. गुढीनं बोलून झालं, समजून झालं, आज ना उद्या चला, आज ना उद्या आता घेतलाय मोबाईल, आज ना उद्या तर राग शांत होईल, आज ना उद्या तर ताळ्यावर येतेल. हा ह्यांनी जास्तच ती म्हणते ती का नाही मेंदू ती काम देत नाही का नाही, तसं काम चालू आहे यांचं. मेंदू त्यांचा कामच देणा झालाय. मेंदू काम देणारी माणसं अशी वागत नाही ती. कुठला बी विषय कुठं बी. हा बरं आता आता तुमचं मकाचं याच्यात आहे, ती मका ऐकली, आता इथली मका मोरगास करून येतेली. बघू किती त्या पैशाचा आता कुठवर खाऊन पिऊन उधळून ग बसताय. हाही विकून खातो म्हणलाय ना, खावा विकून. मला बघायचंय कुठवर विकून तुम्ही खाताय आणि कुठवर तुमच्या जन्माला पुरतंय. आणि माझ्या हातचं कुठवर तुम्ही भाकरी खात नाही ती बी मला बघायचं आहे. लय म्हणजे लय आती केलं ह्या माणसानं. लेकरासनी काय फुलवायचं आणि लेकरासनी काय फितवायचं आ लेक ती तुमच्यासारखं बोलते ती म्हणजे ती तुमच्या माया नाही करते ती असं नव्हाय ती भ्याय लेकरासनी ना, पहिल्यापासून भ्याय, त्याच्यामुळे लेकरं भ्या ना, भ्याच्या पोटी तशी तुमच्यासारखी बोलते ती. तुमच्यासारखी बोलते ती म्हणजे मी लय माया करतो, लेकरं माझी माया करते ती, असा नाही त्याचा विषय झाला. दडपणाखाली लेकरं ती तुमच्यासारखं बोलते ती. तुम्हाला कसं वागायचंय तसं वागा आणि मी बी बघतीयच. माझ्या ईर्ष्यू कुठवर तुम्ही करून खाताय हातानं. कंस भाजून खात्यात आहे काय, चुली काय पेटवत्यात आहे आ.
मटणाला घाललं असतं तर दहा इशिक पंचवीस हजार असं मटणाला घालवलं असतेलं. अहो सारखं सारखं आण का असं आण का सारखं सारखं. हा मरलं म्हणजे गेलं, खाऊन पिऊन काय असेल ते असेल. मग तुम्ही खाया प्यायला घालवलं, मग मी घालवलं ह्याला, काय फरक पडतो? तिथून तिथं झालं ना, तिथून तिथं झालं की. मेन म्हणजे ह्या माणसाला ना बायकोनं मोहरं येऊन काय केलेलं पटत नाही. प्रत्येक गोष्ट बायकोनं माझी ऐकलीच पाहिजे, बायकोनं मी सांगल तसंच केलं पाहिजे, बायकोला मी बस म्हणलं बसली पाहिजे, उठ म्हणलं उठली पाहिजे. म्हणजे ह्यांच्या ताटाखालचं मांजरच आहे बायको म्हणजे. आ बायको म्हणजे काय नोकरी नाही ह्यांची, ह्यांनी सांगल तसं वाकायला आणि ह्यांनी सांगल तसं झुकायला. कष्ट करती कमवती, मग माझा बी हक चालणारच की.